तर लोकशाहीच्या मंदिराचं सरकारने स्मशान केलं असा आरोप Sanjay Raut यांनी केला आहे. 143 खासदारांच्या निलंबनावर सरकारनं बोलावं असं आवाहन देखील Sanjay Raut यांनी केलं. लोकशाहीच्या मंदिराचं सरकारने स्मशान केलं अशी बोचरी टीका सुद्धा Sanjay राऊतांनी केली.
हा लढा व्यक्तिविरुद्ध नाही, हा लढा संविधान वाचवण्यासाठी आहे. या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही, या देशाचा कायदा, या देशाची संसद, या देशाची संसदीय लोकशाही, या देशाच्या लोकशाही संदर्भातल्या संस्था आणि संघटना याचा बचाव करण्यासाठी 143 खासदारांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, हे विसरू नका. लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही अशी हत्याकांड करायची लोकशाहीची, हा लोकप्रतिनिधींचं बलिदान आणि हौतात्म्य द्यायचं आणि तुम्ही एका दुसऱ्या बाजूला राम मंदिराच्या भजनात सामील व्हायचं, यासारखा देशाचा दुसरा अपमान आणि देशाच्या लोकशाहीची मिमिक्री आणि मॉकरी नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.